कवठेमहांकाळ येथे बालकावर अनैसर्गिक कृत्य, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. कवठेमहांकाळ शहरात सहा वर्षाच्या लहान मुलावर निर्दयीपणे अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ शहरात काल गुरुवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास लहान सहा वर्षाच्या चिमुकल्यास घरी असताना संशयित आरोपी लोकेन केवलराम कासडे वय एकवीस, मूळ राहणार खडवा, तालुका खालवा, जिल्हा खांडवा, राज्य मध्य प्रदेश, सध्या राहणार विद्यानगर कवठेमहांकाळ याने लहान चिमुकल्यास खायला कुरकुरे देऊन पैसे देतो असं सांगून त्याच्या स्वतःच्या घरी बोलावून घेतलं. यानंतर त्याच्यासोबत अनैसर्गिक शारीरिक कृत्य केल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली. या प्रकरणी संशयित आरोपी लोकेन केवलराम कासाडे यास कवठेमहांकाळ पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. कोवळ्या लहान मुलावर अत्याचार झाल्याने परिसरातून संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी आरोपीस कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.